नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरेंची साथ सोडून तुमच्यासोबत आलोय. शिंदे गटातील नेत्यांची उघड नाराजी. सर्वेच्या नावाखाली भाजप गंडवत असल्याचा आरोप करत शिंदे गटातील आमदार आता नाराज आहेत. मित्रांनो, सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शिवसेनेच्या खासदारांचे तिकीट भाजपकडून कापली जात असल्याचं शिंदे गटात अंतर्गत नाराजी दूर सूर उमटत असल्याचं पाहायला आपल्याला मिळत आहेत. निगेटिव्ह सर्वे पुढे करून भाजप शिवसेनेचं खच्चीकरण करते अशी अनेक नेत्यांची भावना आहेत. लोकसभेलाच हीच परिस्थिती आहे तर विधानसभेला काय होणार या विषयाच्या चिंतेने शिवसेनेतील आमदारांमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याचं आता पाहायला मिळत आहेत. की कारण जी कारणं ठाकरेंची साथ सोडली, ज्या कारणाने ठाकरेंची साथ सोडली त्याच्या उलट कृती होत असल्याचं शिवसेनेचे आमदार चिंतेत असल्याचं आता पाहायला मिळत आहेत. त्यामुळे शिंदे गटातील अनेक आमदार नाराज आहेत व ते नाराजीचा सूर त्यांच्यातून उमटत आहेत. पुन्हा एकदा हे आमदार उद्धव ठाकरे यांच्या गटात प्रवेश करतील अशी राजकीय चर्चा आता राजकारणाच्या वर्तुळात वर्तवली जात आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.